राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन दोन हजार बावीस मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. डोंगरी, नागरी आणि आगरी असा संगम असलेल्या पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी पालघरचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांनी पुढाकार घेतला आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. सारणी उर्से निकवली आंबिवली ते दाभोण रस्ता, लहान पुलाचे बांधकाम, बोर्डी फाटा बोरीगाव नारायणठाणा रस्ता.
तर पूर्वी हा रस्ता असा खोलगट होता आणि अतिशय खड्डे होते, त्यामुळे पावसात त्यावरून पाणी जायचं, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याची अडचण व्हायची आणि गाड्या थांबून राहायच्या. आता सध्या कॉन्क्रिटीकरणामुळे रस्ता उंच झालाय, त्याच्यामुळे आता पाणी भरत नाही आणि पाणी निघून जाते, थांबत सुद्धाही नाही.
पी डब्ल्यू डीने कॉन्क्रिटीकरणचा रस्ता केल्यामुळे आता सर्व रहदारी वगैरे थांबत नाही आणि पी डब्ल्यू डीने बनवल्यामुळे त्यांचे आभारी आहे.
प्रमुख जिल्हा मार्ग एक ते इतर जिल्हा मार्ग एकशे एक्क्याण्णव ला जोडणारा रस्ता, दरोठा नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे.
शाळेत मुलांना जायला रस्ता झाला आहे. स्मशानभूमीसाठी पण रस्ता झाला आहे आणि कंपनीत जातात त्यांना पण रस्ता चांगला झाला आहे. पहिले शाळेत जायला त्रास फार झाले. दोन तीन दिवस पूर आला तर शाळेतच नाही जात. मयत वगैरे झालं तर नदीच्या इकडनंच जाळले जाते नदीकाठी, आणि कमरे एवढ्या पाण्यामध्ये पण तिकडनं न्यायचं असतं तेव्हा नेऊन जाळतात देत. आता ब्रिज झाल्यामुळे सर्व कामं चांगली होतात.
रस्ते आणि पुलांच्या या कामांमुळे या भागातील वाहतूक सुरळीत झाली आहे. रस्ते रुंद आणि चांगले झाल्यामुळे लोकांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. शेतकऱ्यांना शेतमाल तसेच चिक्कूचर वाहतूक करणे सुलभ झाले आहे. पावसाळ्यात रस्ता पाण्याखाली जाऊन वाहतूक बंद व्हायची. आता पुलाचे बांधकाम केल्यामुळे येथील वाहतूक बारमाही सुरू राहत आहे. झाई येथील पर्यटन स्थळ येथे बैठक व्यवस्था करणे. डहाणूतील नयनरम्य समुद्र किनारा असलेले झाई हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. येथे बैठक व्यवस्था तयार केल्यामुळे येणाऱ्या पर्यटकांची सोय झाली आहे.
माझ्या झाई गावामध्ये समुद्र किनारी किनारी पर्यटकमधनं जवळजवळ वीस ते पंचवीस कामं झाली.
आणि अजून मला वाटतं पुढे भविष्यामध्ये आमचे परत बरीचशी कामं अजून बाकी आहेत, जेणेकरून हे पर्यटकची कामं झाल्यामुळे आमच्यामध्ये पर्यटनाचा ओघ वाढेल आणि स्थानिक लोकांना, स्थानिक मच्छीमारांना रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे मनापासून महाराष्ट्र शासनाचं मनापासून आभार मानतो. तसेच पी डब्ल्यू पीचे जिल्ह्याचे अधिकारी असतील किंवा तालुक्याचे अधिकारी असतील, वेळोवेळी त्यांनी व्हिजिट मारून कामाची पाहणी व्यवस्थित प्रमाणे काम करून घेतलं, आम्हाला तर पण विश्वासात घेतलं, कॉन्ट्रॅक्टरनं व्यवस्थित प्रमाणे काम करून घेतलं. त्यामुळे मी पी डब्ल्यू पीचे अधिकारी असतील त्यांचे मनापासून मी आभार मानतो.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे डहाणू मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.